नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय लष्कराने पहलगाम हल्ल्याचा बदला घेत पाकिस्तानला धडा शिकवला. अल्पसंख्याक समाज हा एकजुटीने भारतीय लष्कर आणि मोदीजींच्या पाठीशी असल्याचे प्रतिपादन भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे पुणे शहर अध्यक्ष इम्तियाजभाई मोमीन यांनी म्हाडा कॉलनी, रामटेकडी रोड येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. "सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान" अशा घोषणा देत अल्पसंख्याक समाज आणि सर्वधर्मीय नागरिकांनी भाजपा जनसेवक इम्तियाजभाई मोमीन यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन सिंदूरच्या विजयाबद्दल भव्य तिरंगा रॅली काढली. यावेळी इम्तियाजभाई हे बोलत होते. या प्रसंगी भाजपा नेते आकाश डांगमाळी, अखिल मामूद शेख, आरपीआय नेते यादव हरणे, साहिल मोमीन, अमर खेगाट, तज्जूभाई पठाण, समीर पठाण, बबलू पिरजादे, इब्राहिम पठाण, हसीम छप्परबंद, मोईज मोमीन, अनवर शाह, दौला पिरजादे, जमीर शेख, प्रणव शिवशरण, संकेत शिंदे, शेखर भारता, राजाभाऊ परदेशी, विशाल दंडे, बबलू शेख, लक्ष्मण झाकडे, स्वप्नील शिंदे, राजू कांबळे, दीपक सरोदे, रोहित गायकवाड, गौस पटेल, समीर शेख, तन्वीर शेख, फिरोज इनामदार, विनोद गायकवाड, माधुरी कन्हैया, राधिका बामणे, आरती गायकवाड, जस्मिन शेख, राणी सूर्यवंशी, मनीष विश्वकर्मा, आसिफ खान, वसीम सय्यद, रोहन गायकवाड, सुरेश खरात, गजानन डग, अझर पठाण, शाकीर शेख, मोना शेख, दत्ता गायकवाड, बाप्पू कांबळे, राकेश कांबळे, फजल पठाण, तौफिक शेख, बबलू मुजावर, मोहसिन शेख, आफताब शेख, आयान शेख, अनिकेत सावंत, चांदभाई शेख, सलीम शेख, इरफान सय्यद, अनिस पठाण, शिलाताई कंट्रोलू, कावेरीताई वाघमारे, काजल लोंढे, नगिनाताई, राधिकाताई बामणे आदींनी या तिरंगा रॅलीत आपला सहभाग नोंदवला. भव्य अशा तिरंग्याने नागरिकांचे यावेळी लक्ष वेधून घेतले. रॅली यशस्वी होण्यासाठी इम्तियाजभाई मोमीन मित्रपरिवार आणि भाजपा कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या तिरंगा रॅलीचा हा वृत्तांत.
भारत माता की, भारत माता की. आज ह्या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की "सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान." आज ह्या ज्या जयघोषामध्ये आम्ही तिरंगा यात्रा ह्या ठिकाणी जी काढली, जे आतंकी हल्ला आमच्या भारतावरती जो पाकिस्तान पुरस्कृत काश्मीरने जो केला, त्या ठिकाणी आमच्या देशातील कर्नल सोफिया कुरेशी व कमांडर सिंग यांनी जाऊन त्यांचे जे हल्ले, अतिरेकी हल्ले कॅम्प जे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला एक धडा शिकवला. पाकिस्तानने आम्हाला डवचण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांचे कमीत कमी 16 ते 17 एअरपोर्ट आपण ह्या इथनं आपण उडवले गेले आणि पाकिस्तानला खरोखर आज आपण ह्या माध्यमातून धडा शिकवला गेला आणि सर्व जाती धर्म आम्ही एका ठिकाणी व्यवस्थित राहत आहोत. ह्या भारतामध्ये कधीही जाती दंगल आमच्यात होणार नाही आहे, कारण की ह्या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की सर्व धर्मीय, सर्व जाती आम्ही एकत्र येऊन ही तिरंगा रॅली काढली आणि भारत देशाच्या सैनिकाच्या सन्मानमध्ये त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची छाती वाढवण्यासाठी, यांचं मनोबल वाढवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी तिरंगा रॅली आज काढलेली आहे. आणि आज तिरंगा रॅलीच्या यात्रेने आम्ही पाकिस्तानला सांगू इच्छितो की तुमने धर्म पूछ के मारा है, हमने धर्म बता के ठोका है. आज हे मला सांगण्याची वेळ या ठिकाणी येत आहे. तरी पाकिस्तानने आता ह्याच्यापुढं हे लक्षात ठेवावं की परत जर भारतावर एक कानी नजर जर उचलली तर आम्ही पूर्ण पाकिस्तान संपवण्याची ताकद आम्ही या ठिकाणी ठेवत आहोत. त्याच अनुषंगाने आज आम्ही तिरंगा रॅली काढून आम्ही पाकिस्तानला सांगू इच्छितो की तू परत जर डोळे करशील तर आम्ही घुसून मारू. आज या तिरंगा रॅली यात्रेने आम्ही सांगू इच्छितो, कधीही मुस्लिम समाजामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं कुराण आहे ते कुराण कधीही सांगत नाही की आपल्या देशाची गद्दारी करा किंवा आपल्या देशाच्या विरोधामध्ये जावा. आम्ही भारतीय मुसलमान आहोत, भारतीय मुस्लिम आहोत. जर ह्या भारतावरती जर असं काय पाकिस्तान संकट आणलं असेल तर भारतातला सर्वात प्रथम मुस्लिम समाज हा बॉर्डरवरती जाऊन पाकिस्तान विरोधात लढण्याची तयारी ठेवत आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्व धर्मीय एकत्र येऊन आज या ठिकाणी सन्मान रॅली काढत आहोत.
भाईंनी जे पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यात आपले हिंदू नागरिक शहीद झाले, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासोबत आपण भारताने ज्या प्रकारे पाकिस्तानवरती हल्ला चढवला याचं उत्तर दिलं आणि त्या उत्तरामार्फत संपूर्ण जगाला आपण सांगितलं की आज भारत देश हा आमच्यावरती जो बोट दाखवेन त्याला आम्ही तुमच्या भूमीमध्ये येऊन मोडीत काढू, हा नवीन भारत आहे. हा आपण त्यांना स्पष्ट आणि क्लिअर संदेश दिलेला आहे. आणि संपूर्ण जगामध्ये आमच्याकडं कुणीही डोळे दाखवायची किंवा मोठे करून बघायची हिंमत करू नये असा कडक संदेश आपल्या पंतप्रधानांनी पाकिस्तानला दिलेला आहे. आणि या भाईंच्या उपक्रमाला मी मनापासून त्यांचं आभार मानतो की त्यांनी इतक्या चांगला उपक्रम घेतला, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित केलं आणि संपूर्ण जगाला हाच मेसेज जाणं गरजेचं होतं की तुम्ही जरी आम्हाला धर्मामध्ये वाटण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही धर्मामध्ये वाटणारे लोक नाहीत, आम्ही भारतामध्ये राहणारे सगळं भारतीय आहे, आम्ही कोणत्याही अशा गोष्टींनी वेगळे होत नाही.